कोण ऐकणार शेतकऱ्यांच्या आक्रोशाचा आवाज? कोण देणार या उद्ध्वस्त शेतकऱ्यांना न्याय? परतीच्या पावसानं स्वप्न चिरडली, धानपीक जमीनदोस्त झाली आणि आता शेतकऱ्यांनी जगायचं तरी कसं? भंडारा जिल्हा लाखांदूर तालुका पावसाची वाट पाहत आकाशाकडे नजर लावून बसलेला शेतकरी अखेर पाऊस आला, पण आता तोच पाऊस शेतकऱ्यांचा शत्रू ठरलाय. परतीच्या पावसानं आणि Mava Tudtuda रोगानं धान पिकांवर अक्षरशः कहर केलाय. धानाच्या पिकात हिरवाईच्या ऐवजी आता काळोख दिसतोय. शेतकऱ्यांच्या डोळ्यातील स्वप्न पाण्यात गेली आणि शेतीतील धानाला आता अंकुर फुटलाय. शेतकऱ्यांनी मोठ्या आशेनं व्याजानं पैसे काढून शेती केली, काहींनी दागिने गहाण ठेवली, काहींनी ट्रॅक्टर विकून पेरणी केली, पण आज त्या धानाचं रूपांतर झालंय नुकसानातल्या आकड्यात. लाखो रुपये नुकसान, शेती उद्ध्वस्त आणि शासन मात्र शांत. शासन कुठे आहे? अधिकारी झोपलेत का? कधी पाहणी होणार? कधी मदत जाहीर होणार? कधी मिळणार शेतकऱ्यांना न्याय? शेतकरी म्हणतात, घाम गाळून उभं केलेलं पीक पावसानं वाहून गेलं, आता जगायचं तरी कसं? संपूर्ण तालुका हवालदिल झालाय. घराघरात निराश, शेतात ओसाडपणा आणि डोळ्यात फक्त आस शासनाकडून मदतीची, पण अजूनही कुणीच दखल घेत नाही. सरकारनं तातडीनं पाहणी करून सरसकट आर्थिक मदत जाहीर केली पाहिजे, अन्यथा शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची साखळी पुन्हा सुरू होण्याची भीती व्यक्त केली जाते. या परिस्थितीचा सविस्तर आढावा आणि शेतकऱ्यांचा थरारक आक्रोश जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी सुधीर शिवणकर यांच्या खास रिपोर्टमधून.
नमस्कार, सध्या आपण भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात येत असलेल्या ग्राम बारवा इथे आहोत आणि लाखांदूर तालुक्यात अतिवृष्टी आणि तुडतुडा पिकाने शेतकऱ्याचे कंबरडे मोडले आहेत. शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतकऱ्या आत आत्महत्या करण्याच्या तयारीत आहे. या तालुक्यात अतिवृष्टी आणि तुडतुडा हा आधीपासून आहे. धान आत तोंडा धानाचा घास हा तोंडात आला होता. ऐन तोंडात आलेला घास हा निसर्गाने हिरावल्याने येथील शेतकरी हा चिंतातूर झाला आहे. शेतकऱ्यांनी अशी मागणी केली आहे शासनाकडे की पंचनामा करून शासनाने सरसकट मदत द्यावी, अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. या संदर्भातली आपण अधिकची माहिती जाणून घेऊया येथील स्थानिक शेतकऱ्यांकडून.
परिचय सांगा.
माझी संजय मणिराम झोळे, बारवा येथील मी शेतकरी आहे. ह्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये शेवट शेवट खूपच पाऊस आला सर आमच्या इकडे आणि रोगाचाही तुडतुड्याचा भरपूर प्रादुर्भाव आहे आणि सर्व हे जमिनीत धान पडले, सर्व हे वापून गेले आहेत.
हं.
तर शासनाकडून काही भरपावती पाहिजे असे शेतकऱ्यांची अपेक्षा राहते सर. तर तर हा लाभ मिळाला पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे सर.
आम्हाला मिळायला पाहिजे.
परिचय सांगा.
सर, मी इथले स्थानिक रहिवासी संदीप लोंढे, बारवा.
खरं तर हा आमचा चुलबंद नदीचा पट्टा आहे. इथं वारंवार पुराची आम्हाला झळ पोहोचत असते. सुरुवातीला सर्व काय सुरळीत होतं, पण ह्या मध्यंतरी जो सप्टेंबर महिन्याच्या एंडिंगला जो पाऊस आलेला आहे त्यांना खरंच आमच्या शेतीचं अतोनात नुकसान केलेलं आहे. त्याच्यामुळे बरेचसे आमची शेती धानाची जी धान पडलं गेलं आहे आणि ह्या दमट वातावरणामुळे मावा तुडतुडासारख्या रोगाने आमचं धान पूर्णपणे ग्रासलं आहे. त्याच्यामुळे ह्यावर्षी पाहिजे तसं आमच्या शेतीच्या जे व्हायला पाहिजे उत्पादन ते तर होणारच नाही. त्याच्यामुळे आम्हाला शासनाकडून जेवढी मदत शक्य मिळेल तेवढी आम्हाला हवी आहे.
रुद्रम नागोसे, बारवा. मी एक कास्तकार आणि हा जो परतीचा जो पाऊस आहे या पावसानं आमचे डोके फोडलेले आहेत. कारण म्हणजे ह्या पावसामुळे अगदी शेतीमध्ये जो कीटकनाशक आहे, जो मावा तुडतुडा वगैरे आहे, तो एकदम सायसपाट झालेला आहे. त्याच्यामुळे आमची एवढीच मागणी आहे शासनाला, आम्हाला जे काही मदत आहे ते मिळाली पाहिजे शासनाकडून, एवढंच मी बोलतो.